नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की साईडला दिसत असलेल्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केले तर शेतीसंबंधी असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासनाच्या माध्यमातून आता उच्चस्तरीय समिती नेमण्यात येईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर 15 दिवसामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल. कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच आता सरकारने पत्र दिलेलं आहे बच्चू कडूंना आणि आता उच्चस्तरीय समिती आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काम करणार आहे. 15 दिवसांमध्ये अहवाल शासनाला पाठवणार आहे आणि नंतर शासन योग्य तो कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. आणि आता बरेच सारे शेतकरी आम्हाला म्हणतील की दादा, सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर किती लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते? हे तर स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या निवडणुकीच्या भाषणामध्येच म्हणलं होतं की 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी आम्ही करणार, त्यामुळे 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते. कर्जमाफीसाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना काय करावे लागेल? तर कर्जमाफीसाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना फक्त एकच काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल, जरी बँकेच्या माध्यमातून किती जरी तुम्हाला तगादा लावला की सर कर्ज तुमचं रिन्यू करून घ्या किंवा आम्ही पैसे भरतो रिन्यू करून घ्या, नंतर जे राहिलेले पैसे रिन्यू जे तुम्हाला टाकून देतो, असं जर बँक म्हणत असेल तर ती खूप मोठी चूक करत आहात. जर तुम्ही कर्ज रिन्यू केलं आणि सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकत नाही, कारण की तुम्ही जर रिन्यू केलं असेल तर तुम्ही रेग्युलर शेतकऱ्यामध्ये याल, त्यामुळे तुमचं कर्ज हे माफ होणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणतेही तुमचं असलेले कर्ज रिन्यू करू नका. आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ पाहायला भेटतील.